राजाभाऊंनी सांगितलं त्यांना ऍडमिट केलं आणि बोलता बोलता मी त्याला शिव्या दिल्या असं त्यांनी सांगितलं. आणि मी शिव्या दारू का सोडली म्हणून दिल्या नाही, सोड म्हणून दिल्या होत्या. आणि त्यांनी ते ऐकलं आणि तिथूनच खरी प्रगती झाली. काही डॉक्टर म्हणतात ते औषध पण आहे, हे कसं हेच मला कळत नाही. माझा एक आमचे मंत्री होते डॉक्टर माधव किन्हाळकर, तर त्यांना मी म्हणलं डॉक्टर हे काय अपायकारक आहे का काय? तर त्यांनी असं सांगितलं होतं बरं का राजा, आता डॉक्टर मंडळी आहे इथं सगळी, तर त्यांनी सांगितलं की काही प्रमाणात जर घेतलं डॉक्टर सांगेल त्या तर ते औषध आहे म्हणे, आणि प्रमाणाबाहेर गेला डॉक्टरनी सांगितलेल्या तर ते अपायकारक आहे. तर बरेच जण अपाय आणि उपाय दोन्ही एकत्र करणारी पण मंडळी आहे. नेने सरांचं एक आठवण मला सांगावीशी वाटते. एक ज्येष्ठ वकील होते बार्शीत, म्हणजे माझ्या वडिलांच्या थोडा आधीच्या पिढीतले, आणि त्यांना भरपूर अल्कोहोल लागायचं, म्हणजे प्यायची सवय होती. आणि एकदा आजारी पडल्यावर नेने नुकतेच डॉक्टर होऊन बघायला गेलो, तर त्यांनी सांगितलं काका तुम्ही एक आठवडाभर घेऊ नका. बरं म्हणले हरकत नाही, आठवडाच ना. हो आठवडाच. परत आठ दिवसांनी गेले, त्यांनी डॉक्टरांनी विचारलं नेनेंनी कसं वाटतंय? छान आहे म्हणले, अजून एक आठवडा. असं करत करत चार आठवडे झाले. चार आठवड्यांनी नेनेंनी विचारलं काका आता कसं वाटतंय? तर बरं तर वाटतंच, मी सांगत होतो ना म्हणले तुम्हाला तुम्ही हे घेऊ नका, वेळ आहे म्हणले, मी बंद केलंच नाही ना.